नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere, Israel आणि जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. हाय डेन्सिटी प्लांटमध्ये कल्टार ॲप्लिकेशन कसं करावं हे तुम्ही प्रत्येक वेळेस मला विचारता. कल्टार ॲप्लिकेशन जे करायचं आहे ते वर्षी दरवर्षी बहार आणि चांगला बहार आणि लवकर मोहर येण्यासाठी, लवकर बहार येण्यासाठी आपण जे काम करतो तर ते कसं करावं, किती इंचावरचे गोल राऊंड मारावा हे तुम्हाला प्रत्यक्ष मी दाखवतो. तर मित्रांनो, बुंद्यापासून 6 इंच फक्त. ही किती वर्षाची झाडं, 4 वर्षाच्या झाडासाठी आपण 3 वर्षाच्या झाडासाठी आपण हा गोल राऊंड मारलेला आहे. तर या राऊंडमध्येच मित्रांनो आता हा बघा, हा मित्र पूर्ण राऊंड मारून दाखवत आहे आपल्याला. तर अशाच पद्धतीने तुम्हीही राऊंड मारायचा आहे. आणि त्याच्यात पॅक्लोबिट्रोझॉल म्हणजे कल्टार किती वापरायचं आहे, तर 4 वर्षाचं झाड असेल तर 4 ml वापरा. 4 लिटर पाण्यात घेऊन किंवा 2 लिटर पाण्यात 4 ml कल्टार घ्या, ते चांगलं मिक्स करा आणि गोल राऊंडमध्ये अगदी व्यवस्थित ओतून सोडा. ओतण्याचा टाईम किती आहे, तर 15 जुलै ते 15 ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही हे काम व्यवस्थित वेळेवर जर केलं तर तुम्हाला 28 एप्रिलपर्यंत तुमचा माल जातो मार्केटला. 28 एप्रिलपर्यंत तुमचा माल अगदी मार्केटला जातो. हाय डेन्सिटी प्लांट हा 3 बाय 12 फुटावर जर केला तर 1225 झाडं बसतात. एकरी जर तुम्ही चांगलं बेसिक काम जर हे केलं कल्टारचं आणि व्यवस्थित जर ताण पडला आणि ताण जर पावसाने तुटला नाही तर 28 एप्रिलपर्यंत बरोबर एका झाडाला 4 ते 5 किलो माल सेट होतो, म्हणजे एकरी 5 ते 6 टन माल तुम्हाला मिळतो. आणि त्याच्यामुळे आपल्याला 28 एप्रिलच्या दरम्यान अक्षय तृतीया नसते, त्याच्यानंतर 10 ते 15 दिवसांनी अक्षय तृतीया असते, त्यामुळे आपल्याला चांगला भाव मिळतो. 120 पासून आपण 140 पर्यंत ह्या वर्षी आंबा विकलेला आहे. आणि म्हणून लोक म्हणतात नाही की तुमचा आंबा कसा लवकर येतो, तर या लवकर आणण्याच्या काय प्रोसेस आहेत ना त्या तुम्हाला कराव्या लागतात. आणि त्या करून तुम्हाला जोपर्यंत मोहर येत नाही 50% तोपर्यंत अजिबात पाणी देऊ नका. पूर्ण मोहर 50% आल्यानंतर त्याचा ताण तोडा. ताण तोडणे ही प्रक्रिया काय असते, तर सुरुवातीला 5 लिटर पाणी परती प्लांटला द्यायचं आहे, नंतर 10व्या दिवशी 10 लिटर, नंतर 15व्या दिवशी 15 लिटर आणि नंतर मग कंटिन्यू तुमचा जो मातीच्या मागणीनुसार, जमिनीच्या मागणीनुसार जे पाण्याचं प्रमाण आहे ते व्यवस्थित मेंटेन ठेवा आणि चांगल्यात चांगलं तुम्हाला उत्पादन घेता यावे यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.